आता दत्त गुरूंची कृपा कुणावर होते किंवा ती कशी मिळवायची?
हा, दत्त गुरूंची कृपा कुणावर होते म्हणण्यापेक्षा दत्त कृपा प्रत्येकावर होते, फक्त दत्त कृपा ओळखावी लागते. आता ती कशी ओळखता येते? मी जसं म्हणलं की दत्त महाराज हे स्मर्तृगामी आहेत, स्मरण केल्यासरशी समोर येणार आहेत. आता इथं मी बसलो आणि दत्त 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 म्हणतोय, हे स्मरण नव्हे. ज्याला बाकी सगळ्या गोष्टीचं विस्मरण होतंय आणि तो स्मरण करतोय त्याला स्मरण म्हणायचं. म्हणजे आणि बर ते स्मरण संकटा वेळेला नाहीये. आई सांगत असते मुलाला, तिथं खेळायला जाऊ नको, पडशील लागेल. जेव्हा पडतंय मूल तेव्हा आई म्हणते, तेव्हा आई काय पहिलं वाक्य वापरते, तुला सांगितलेलं की जाऊ नकोस. मुलगा तेच करतो, तेव्हा आई मग त्याला कडून सांगते की बाबा तुला जाऊ नको सांगितलेलं ना. तशी आपली स्थिती आहे. आपल्याला दिसते की हे चुकीचं आहे, हे वाईट आहे, याच्यामुळे आपलं नुकसान होणार आहे, तरी आपण तिथं जातो, मग देव भेटत नाही. देव जेव्हा शासन करतो तेव्हा आपण दत्त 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 करतो. दत्त महाराजांचा एक न्याय आहे, first you have to invest, then Datta Maharaj give you interest. तुम्हाला इन्व्हेस्ट करायचंय, काय करायचंय? नाव इन्व्हेस्ट करायचंय. पैसा नव्हे, धन नव्हे, सोनं नाणं नव्हे, तुम्हाला त्याच्यामध्ये त्याचं नाव इन्व्हेस्ट करत जायचंय. नाव जेवढं वाढत जाईल तेवढा तो तुमचा होत जाईल. तो आत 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 खेचत घेईल, बाहेर जायची इच्छाच होणार नाही.